हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो सकाळ सकाळची इथं छान अशी लगबग चालू आहे, कारण आज laxmipujan आहे. तर बऱ्यापैकी हां baby, हो baby baby आंघोळ करून आलेला आहे. तर ह्यांनी ना ह्यांना आता आंघोळ वगैरे घातले. आमचं बऱ्यापैकी सगळं आवरलं आहे. तर मी इथं breakfast ची तयारी करत आहे. यांना बाहेर जायचं होतं म्हणून म्हटलं रवा भाजत आहे मी तो उपमा करण्यासाठी. आणि नेहमी माझ्याकडे ना रवा वगैरे भाजलेला असतो आणि नेमका आजच रवा वगैरे काहीच भाजलेला नाही होता. सो पटकन नाही तर रवा भाजून घेतला, कारण ह्यांना लेट होतं, यांना थोडंसं बाहेर जायचं आहे, यांचं थोडंसं काम आहे म्हणून. आणि त्यानंतर मग आता माझी देवपूजा अजून बाकी आहे, म्हणजे सगळं देव वगैरे देवघर वगैरे छान पुसून ठेवलेलं आहे. सगळ्यात अगोदर म्हटलं की विहानला वगैरे रेडी करते, नाश्ता बनवते आणि देवपूजा करून मग नाश्ता वगैरे करतो. बघू कसं काय काय होतं, तुमच्यासोबत सगळं शेअरच करेन. सो असंच कनेक्ट राहा. सो आणि आमच्या विहानचं कसं असतं माहिती आहे का, ज्याच्या हातामध्ये काम असेल ना त्याच्याकडूनच त्याला पुसून घ्यायचं असतं, कपडे घालून घ्यायचे असतात. म्हणजे आज नाही, हे रोज आहे. मी किती दिवस हो baby म्हणायचं आणि मध्येच येतो आणि मला baby म्हणा म्हणतो. baby च आहेस ना तू, तुला baby च म्हणतोय आम्ही. हां ठीक आहे, जा डाडून करून न्यू न्यू कपडे घाल. हां ठीक आहे, हां धरून नेणारे आलेत. एरोप्लेन जात असेल ना इथून वरतून की म्हणतो की धरून नेणारे आलेत. विहान मस्त न्यू न्यू कपडे घालून तयार आहे. न्यू कपडे का बोवा छान छान. त्यांना कसे असे कम्फर्टेबल कपडे पाहिजे दिवसभर, त्यामध्ये ते मस्त राहिले पाहिजेत असे. हो ना विहू? आणि हां नाही, हे नाही बोचत आहेत. हा काल कुर्ता घातला बघण्यासाठी येतोय का, तर त्याला तो बोचत होता, म्हणून मग आज म्हटलं चला दिवसभर मस्त कम्फर्टेबल कपडे घालू. सकाळी यांनी लवकर उठून ना मस्त हे सगळे हार वगैरे बनवून ठेवले. आता देवपूजा कर. एवढा मोठा का बनवला आहे बाहेर का? ठीक आहे. बसा की खुर्चीवर बसा. <laughs> हे विहू, तू काय करायला लागला? कोणाला?
मम्माला. कोणाला? मम्माला. मला.
विहान सगळ्यांना breakfast देतोय.
मला.
वा मै सोना, बस तू पण breakfast कर. काय बनवलंय मम्माने? हां हां बसते, हां मी पण बसते. हां तिथं बसू का? ठीक आहे बसते. इकडं बसू का? ठीक आहे ठीक आहे बसते. हां बसते, तू पण बस. कोपऱ्यात बसू, ठीक आहे बस.
लक्ष्मीपूजनसाठी मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. मग म्हटलं चला लवकरच बनवून घेऊ, कारण गरमी खूप होत होती आणि दुपार पुढून जर करायचं म्हटलं ना की खूप सारा टाईम जातो आणि त्यानंतर रांगोळी ह्या त्या गोष्टी सगळ्या असतात आणि पूजेला मग खूप लेट होतो. म्हणून मग मी विचार केला की थोडं सकाळी लवकरच आपण आवरून घ्यायचं. हे असते तर थोडीशी मदत करतात, पण ह्यांचं काम होतं म्हणून हे बाहेर गेले होते. तर मी सगळ्यात तर अगोदर इथं पुरणपोळ्या करण्यासाठी घेतल्या होत्या, कारण म्हटलं की एकदा पुरणपोळीला कांद्याचा किंवा मग लसूणचा वास वगैरे लागला तर पुरणपोळी बिघडते. मग त्याच्यासाठी मी सगळ्यात अगोदर पुरणपोळीचं जे काय होतं ते सगळं बनवून घेतलं आणि मी इकडं पुरणपोळ्या करायला लागली. आणि तोपर्यंत म्हटलं एक साईडला मी इथं भात आणि बटाटे वगैरे शिजायसाठी ठेवले होते, कारण मग मला पटपट पटपट सगळ्या स्वयंपाक आवरायचा होता. सो इथं पुरणपोळ्या छान अशा बनवून घेतल्या. नेहमी पुरणपोळ्या माझ्या खूप छान आणि खुसखुशीत होत्या.
त्यानंतर मसाला वगैरे सगळं बनवून घेतलं आणि इथं पटकन मी कटाची आमटी वगैरे बनवायला घेतली. आणि कटाची आमटी आमच्या घरी खरंच सगळ्यांना खूप आवडते. आणि आज काय असं माझा प्लॅन नव्हता अगोदर की मी म्हणजे पुरणपोळी वगैरे बनवणार आहे म्हणून, पण घरी सगळंच साहित्य होतं तर म्हटलं चला बनवावं, नाहीतर मग एवढं काय माझं असं ठरलं नव्हतं अगोदर की आज हे हे करायचं आहे म्हणून, पण ऑन the spot माझं हे सगळं ठरलं, त्यामुळे माझी थोडीशी गडबड होत होती. पण त्यानंतर मग पापड वगैरे तळून घेतले. इथं बटाट्याची छान अशी भाजी केली. आणि मला ना खरंच इकडचे बटाटे बिलकुल पण आवडत नाहीत. गावाकडचे बटाटे टेस्टला खरंच खूप छान लागतात आणि इकडचे बटाटे आणले ना तर ते थोडेसे स्वीट स्वीट लागतात, त्यामुळे मला इतकी भाजी मग खावीशी असं वाटत नाही. तर सगळं स्वयंपाक आवरला, किचन वगैरे आवरून घेतलं.
बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे, म्हणजे जेवणाचं वगैरे सगळं झालेलं आहे. आता थोडंसं काय करते, बाहेर रांगोळी वगैरे काढते, मग झाडून वगैरे काढायचं आहे आणि मग त्यानंतर मी तयार होते आणि मग लक्ष्मीपूजनला लागते. सो सगळ्यात अगोदर रांगोळीच काढून घेते, कारण रांगोळी काढायचं म्हटलं की बराचसा वेळ जातो, म्हणून म्हटलं थोडंसं लवकर रांगोळी काढायला घेते, म्हणजे निवांत होईल पण आणि छान पण होईल म्हणून. सो चला मग.
खरं सांगायचं तर दिवसभरामधलं हे जे काम आहे ना रांगोळी काढणे, हे मी खूप मनापासून करते, कारण खरं सांगायचं तर मला रांगोळी काढायला खूप म्हणजे खूप आवडते. आणि जसं की कोणत्याही सणाला तर मी आतुरतेने बघत असते की मला रांगोळी कधी काढायला भेटते म्हणून. आणि खास करून म्हणजे अशी कलर वगैरे टाकून काढायची म्हटलं ना की खरंच छान वाटतं, दारही तेवढं सुंदर वाटतं आणि एक मनामध्ये एक वेगळीच प्रसन्नता असते की हे सगळं करताना. तर मग ह्यासाठी मी सगळं पटपट पटपट आवरून घेतलं होतं आणि त्यानंतर मग मी इथं रांगोळी काढायला घेतल्या. तर रांगोळी कमी पण माझ्या साईडला पसारा इतका करून ठेवला होता ना मी, कलर आणि हे ते सगळं, आणि त्यामध्ये विहानची लुडबुड तर चालूच होती. आता तुम्हाला दिसत असेल की मी जे काय करते सगळं त्यालाही करायचंच असतं. मग म्हटलं चला तो खेळतोय ना तर खेळू द्या. आणि मग मी इथं छोटीशी अशी सिम्पलमध्येच रांगोळी काढली, कारण इथून थोडासा स्पेस हवा यायला जायला म्हणून, नाहीतर रोज मग मी अशी मध्ये छोटीशी का होईना छान काढायची. तर इथं बघा अशी ही रांगोळी मी काढून घेतलेली आहे.
तर चला इथं आम्ही सगळे मस्त रेडी झालेलो आहोत. माझा ब्लाऊज मॅचिंग होत नव्हता तरीही मी घातलेला आहे. जाऊ दे म्हटलं, आता जेव्हा शिवून होईल तेव्हा होईल. आणि आता मी ह्यातून कुर्ता बिलकुल घालायला बघत नाही कारण त्याला तो मी पोचायला लागलेला आहे. आता बऱ्यापैकी सगळं आवरलंय. पोचतोय का? नाही नाही, छान वाटतोय. हां, सो आता आम्हाला पंथ्या वगैरे करून आरती वगैरे म्हणायची आहे.
घे घे ठेव.
तर वगैरे मी मांडून पण घेतलेला आहे. नको नको, चल चल हा, आपल्याला देव बाप्पा करायचं आहे ना बाबू, देव बाप्पा करायचं ना, थोडं साईडला व
फटा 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 अबे फटा आणलाय.
ह्याच्यात नाही ठेवतो ना,
धर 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 धर. धर धर. थांब, तुला घेतो हा फटा. वाजव वाजव वाजव.
थांब बाबू,
फटाडा फटाडा. इथे ये. ये बघ बघ हे बघ हे बघ.
आरती कर ना.
ये लवकर लवकर ये. लवकर या. हे बघ हे बघ, फटा आहे बघ.
विहू आलं, विहू पाया पड.
शामी कर पहिले. शामी दे त्याला हात लाव. पहिले शामी कर, नंतर देतो. इकडे बघ, शामी कर, शामी कर, शामी कर ना.
ते हात लावायचं बिलू.
खाली खाली हात लाव. हा, कर शामी.
सोनू.
इकडे बघून कर. हा, असं असं कर.
हा ठेवून दे आता.
हा, आता ठेव त्याच्यामध्ये. हळू ठेव, हळू लाव.
पाया पड आता.
हा, रडू आहेस काय?
त्याला वरती नाही हात लावायचं पिलू.
आता कर, शामी कर. आणि
त्यानंतर इथं आम्ही आरती वगैरे म्हणून घेतली. आता मग माझ्याकडून जर काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे ना सगळं मांडायला मला भरपूर वेळ लागला होता, कारण मला ह्यावर्षी माझ्या मनासारखंच मांडायचं होतं. लास्ट इयरला पण मी खूप छान असं केलं होतं laxmipujan, आणि ह्या वेळेला पण म्हटलं मला जसं करायचं आहे तसंच मग भरपूर वेळ लागला, पण मला जसं हवं होतं तसेच सगळी इथं मी मांडणी केली होती, कारण मला हे सगळं करायला ना खूप म्हणजे खूप आवडतं.
बाबू, हे बघ.
पूजा झालेली आहे छान. आता खालती चाललो आहे मी फटाकडे वगैरे लावण्यासाठी. कधीपासून विहान फटाकड्यांची पिशवी घेऊन इकडं तिकडं करतोय की त्याला फटाकडे लावायचे आहेत म्हणून. चला म्हटलं आज मस्त मनसोक्त फटाकडे वगैरे लावून घेऊया. उद्यापासून काय एवढं सगळे कमीच लावतात, त्यामुळे आज जे आहे तेवढे सगळे फटाकडे संपवावे म्हटलं लावून. तर चला मग.
ते त्याचा हात हात आकाशला.
हॅलो.
आणखी
तिकडे बघ ना विहान.
ते बघ डॅडून कुठे आणखी आहे असला.
त्याचा हात लावून पकड का.
वरती करा. हा मग. संपले.